पूर्णा नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही दिवसापूर्वी प्रभाग रचना झाल्या. त्या प्रभाग रचनेमध्ये काही प्रारूप याद्या या नगरपालिकेनं प्रसारित केलेल्या आहेत. त्या याद्यामध्ये केवळ प्रभाग क्रमांक 9मध्येच घोळ आहे असातला भाग नाही. या पूर्णा शहरातल्या प्रत्येक प्रभागामध्ये हेच परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या प्रभाग 9मध्ये तर नांदेड जिल्ह्यातले काही नावं आलेले आहेत, काही नावं इतर वार्डामधले आमच्या प्रभाग 9मध्ये टाकलेले आहेत. आज वंचित बहुजन आघाडीकडून आम्ही आक्षेप घेतला. एक यादी आम्ही त्यांच्यासोबत जोडलेली आहे की जवळपास 800 ते 900 नावं या प्रभाग 9मध्ये बोगसरित्या या ठिकाणी टाकण्याचं महापाप या ठिकाणच्या उत्कर्ष गुट्टे जे मुख्य अधिकारी आहेत यांनी या ठिकाणी केलेलं आहे. सर्वप्रथम या घटनेचा मी निषेध करतो. या ठिकाणी आपण पाहिलं, या राज्यामध्ये निवडणुका सुरू आहेत, परंतु पूर्णा नगरपालिका ही या महाराष्ट्र राज्यामध्ये, या भारतामधली नसून तर ही पाकिस्तान मधली ही नगरपालिका मला वाटू लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की या नगरपालिकेच्या याद्या तुम्ही पाहिल्या असतील. मी परभणीच्या, पाथरीच्या, सेलूच्या अनेक ठिकाणच्या याद्या मी पाहिल्या, परंतु पूर्णा नगरपालिकेची यादी पाहत असताना थोडंसं विचित्र प्रकार आम्हाला पाहायला मिळालेला आहे की पूर्णा नगरपालिकेच्या याद्यामध्ये कुठल्याच यादीवरती मतदारांचा फोटो नाही. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की या पूर्णा नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना, इथल्या अधिकाऱ्यांना, काही लुटारू माजी नगरसेवकांना हाताशी धरून हे प्रकार केलेला आहे आणि ही नगरपालिका निवडणुकीमध्ये काही चोरं परत निवडून आणण्यासाठी या ठिकाणचं नगरपालिका प्रशासन काम करत आहे. म्हणून आम्ही त्याच्यावरती आज या ठिकाणी आक्षेप घेतलेला आहे. पुन्हा एक विषय आहे की या पूर्णा तालुक्यामध्ये आतापर्यंत विधानसभा, लोकसभा झाल्या, नगरपालिका झाल्या, प्रत्येक निवडणुकीमध्ये सर्वप्रथम या याद्याचा कोणी प्रमुख असतो तर तो BLO असतो. आज आपण परिस्थिती पाहिली, या पूर्णा तालुक्यामध्ये, पूर्णा शहरामध्ये एक देखील BLO कार्यरत नाही आहे. ही शोकांतिका आहे. या याद्या फायनल करतंय तरी कोण? आज या ठिकाणच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या काही नियुक्त्या केल्यात प्रभाग वाईज, परंतु त्या नियुक्तीमध्ये एकही BLO आम्हाला पाहायला मिळालेला नाही. याचा अर्थ असा आहे की BLOला थोडंसं बाजूला ठेवून हे इलेक्शन मनमानी कारभाराने या ठिकाणी घेत आहे. निवडणूक विभागाला विनंती आहे, याकडे आपण वैयक्तिकरित्या लक्ष द्यावं, अन्यथा या निवडणुकीवर आम्ही वंचित बहुजन आघाडीकडून बहिष्कार टाकल्याशिवाय शांत राहणार नाही. तहसीलदार साहेबांना विनंती आहे की तुमच्या अध्यक्षतेमध्ये ज्या BLOची नियुक्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत ते एकही BLO आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत नाही. म्हणून तुम्ही तात्काळ BLOची नियुक्ती करून जे बोगस नावं, जे नांदेडहून काही नावं आपल्या पूर्णा शहरामध्ये आलेले आहेत, या नावाची फेरबदल करून नव्यानं या ठिकाणच्या याद्या आपण जाहीर केल्या पाहिजे, अशी विनंती, असं आव्हान या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून करतो. आपण या याद्या जर दुरुस्त केल्या नाही तर येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या पूर्णा नगरपालिकेवरती काढेल. याच प्रकारचं आंदोलन या ठिकाणच्या तहसील कार्यालयावरती देखील राहील. एवढा शब्द, एवढं आव्हान या ठिकाणी आपल्यासमोर करतो.